नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती साजरी. मंठा तालुक्यातील तळणी येथे नालंदा बौद्ध विहार येथे सर्वांनी मिळून बौद्ध वंदना घेऊन सरपंच गौतम सदावर्ते यांनी डॉक्टर बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून जयंती साजरी करण्यात आली. व ग्रामपंचायत कार्यालय तळणी येथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसवी जयंती उत्साहात साजरी करण्यात आली. यावेळी सरपंच गौतम सदावर्ते, उपसरपंच विश्वनाथ सिंग चंदेल, ग्रामपंचायत सदस्य दिलीप सिंग तवर, विलास सदावर्ते, ज्ञानेश्वर येऊल, अमोल सदावर्ते, संजय सदावर्ते, अरुण मस्के, मनोहर सदावर्ते, भगवान सदावर्ते, मीनाक्षीताई सदावर्ते सह महिलांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. Bureau report, Seva Sangram T V news, Talni.